कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, की बुद्धिमत्तेचा जो प्रत्येक पेपरला फिक्स प्रश्न असतो असा टॉपिक म्हणजे रांगेतील स्थान. तर रांगेतील स्थान हा घटक घ्यावा असे काही मित्रांच्या कमेंट ह्या आलत्या, तर त्या कमेंट वाचून आपण हा टॉपिक घेत आहोत. तर चला चालू करूया. पहिला बघा, रांगेतील स्थान ज्यावेळेस आपण सोडवत असतो त्यावेळेस आपला जो डावा हात आहे त्याच डाव्या हाताला डावी बाजू म्हणायची असते, त्याच डाव्या हाताला काय म्हणायची असते, डावी बाजू. आणि जो उजवा हात आहे त्याच हाताच्या बाजूला म्हणायचं उजवी बाजू. तर डावं आणि उजवं हे अशाच पद्धतीने लिहा की डाव्या हाताला डावी बाजू, उजव्या हाताला उजवी बाजू, आणि त्याचनुसार तुम्ही त्या गोष्टी इमॅजिन करून चला. आता दुसरी गोष्ट म्हणजे की प्रश्नामध्ये डावं उजवं कळलं की आपल्याला अजून एक समजलं पाहिजे की जो मधला व्यक्ती असतो, जो मधला माणूस असणार आहे, समजा हा 12वा नंबर आहे आणि तो काय आहे, मधला व्यक्ती आहे, तर त्याच्या आधी किती लोक असतील, 11. त्याच्यानंतर किती लोक असतील, 11. म्हणजे 12 मध्ये आपण किती मिसळायचं, हा 12वा हा एकटा, आणि ह्या 11 आणि 11ची बेरीज 22, 22 अधिक 1 23, असंही करू शकता. किंवा 12ची दुप्पट 24 वजा 1 23. तर अशा दोन्ही पद्धतीने आपण काढू शकतो की एका रांगेमध्ये किती लोक आहेत तर 23. जर विषम संख्या असेल, विषम रांगेत विषम संख्यामध्ये मुलं असतील तर मधला नंबर मिळेल. जर समसंख्येत असतील तर बघा, समजा की 10 मुलं आहेत, आपण समजूया की 10 मुलं आहेत, आपण लिहूया 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता 10 मुलं आहेत, तर मधला मुलगा कोणता, तर मध्ये बघा हिथं हासामध्ये, तर हे 5 हे 5, तर मध्ये कोणच नाही, मिडलला कोण नाही, तर मिडलला आपल्याला हे दोघं घ्यावे लागतील. तर काय करावं लागतील, हे दोघं, मग दोघांच्या वरती 4, ह्या दोघा म्हणजे ह्या दोघांच्या वरती 4 आणि दोघांच्या खाली 4, अशा पद्धतीने ते पकडावं लागतं. म्हणजे सम ज्यावेळेस येतो, सम रांगेतील व्यक्तींची संख्या ज्यावेळेस सम येते त्यावेळेस मध्ये किती लोक असतात, तर दोघं असतात. ठीक आहे, तर अशा टाईपचे जे एक्झाम्पल आहेत ते आपण बघूया आणि ह्या गोष्टींचा कुठे कुठे फायदा होतोय तर तेही आपण बघूया. तर बघा, एका रांगेत शुभम दिलाय, आता डावीकडून त्याचा क्रमांक दिलाय, डावीकडून 17व्या स्थानावर आहे शुभम, इथं शुभम आहे 17व्या स्थानावर, आणि अमर उजवीकडून 15व्या स्थानावर आहे. आता ही उजवी आणि अमर आहे आता अमर कुठे नेमका तो माहीत नाही की 17 म्हणजे 17च्या डावी, शुभमच्या डावीकडे का उजवीकडे तो माहीत नाही, त्याच्यामुळे आपण पॉज घेऊया. अमर उजवीकडून 15व्या स्थानावर आहे. त्यांनी आपल्या स्थानांची अदलाबदल केल्यास शुभम डावीकडून 10व्या स्थानावर जातोय. म्हणजे शुभम कुठं जातोय? इथं येतोय. शुभम डावीकडून 10व्या स्थानावर आला. म्हणजे शुभम इकडून जर आपण मोजतोय तर शुभम 10व्यावर आला. ठीक आहे. आणि इथं शुभम आला तर इकडं कोण गेला? म्हणजे शुभम जो जिथं आला तिथंच जो अमर आहे, अमरचा उजवीकडून कितवा नंबर आहे? 15वा. म्हणजे अमर आपण जो उजवीकडून आहे त्याला सर्कल करूया. ठीक आहे. तर अमर आला 15व्या स्थानावर, शुभम आला 10व्या स्थानावर. म्हणजे लाईनमध्ये एकूण माणसं किती आहेत तर कसं काढायचं? 10 अधिक 15 25 वजा 1 24. लाईन किती विद्यार्थ्यांची लाईन आहे की किती मुलांची लाईन आहे? तर 24 मुलांची लाईन आहे. ठीक आहे. आता पुढे काय म्हणलंय, त्यांनी आपल्या स्थानांची अदलाबदल केल्यावर शुभम डावीकडून 10व्या स्थानावर आला. आता शुभम कुठं आला? डावीकडून 10व्या स्थानावर. तर अमर उजवीकडून, तर अमर इथं येईल बघा शुभमच्या जागेवर, अमर इथं आला. आता तर उजवीकडून कोणत्या स्थानावर अमर आहे? आता टोटल किती विद्यार्थी आहेत, किती मुलं आहेत? 24. आणि डावीकडून हा कितव्या स्थानावर आहे? 17. ठीक आहे. 17 म्हणजे ह्याच्यातून किती वजा करायचे? ह्याच्यामधून आपल्याला 17 वजा करता येणार नाही, त्याला आपल्याला करावं लागतील 16 वजा. ठीक आहे. आता 16 का वजा केले तर लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण लाईन काढतो ही नंबर आहे 24 आणि त्याचा नंबर कितवा आहे? 17वा. इथं धरा 17. तर बघा 24 23 22 21 20 19 18 आणि हा 17. मग आपल्याला हे नंबरिंग देतो मी, 23 22 21 20 19 18 आणि हा 17वा. तर मोजा, हा पहिला येईल, हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा, हा सातवा आणि हा आठवा. जर आपण असं केलं की 24 वजा 17 तर उत्तर काय येईल? 7. 24 वजा 17 7 येईल. पण आपल्याला 24 वजा 17 का नाही करायचं? तर लक्षात घ्या की 24 वजा 17 केलं तर आपल्याला मधले माणसं येतील. मध्ये किती लोक आहेत? 7 आहेत, हे येईल. पण आपल्याला मधली संख्याच नाही काढायची. आपल्याला मधली संख्या काढायची का? नाही. मध्ये किती येत आहेत? 6 येत आहेत. मधली पण संख्या येत नाही आहे. आपल्याला काय काढायचं आहे की हा कितव्या स्थानावर आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं की 24 मधून 16 वजा करा किंवा असं करा 24 वजा 17 किती उत्तर आलं? 7. 7 अधिक 1 8. तर हे दोन्ही मेथड आहेत, ह्याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न बघूयात आपण. रांगेत मध्यभागी उभ्या असलेल्या अमरच्या, आता मध्यभागी कोण आहे? अमर.
ह्याचा अमरच्या उजवीकडे 7व्या क्रमांकावर अजय असून, आता हा मधल्या स्थानावर आहे. आता ह्याच्या उजवीकडे म्हणजे ह्या बाजूला कोण आहे? 7व्या स्थानावर अजय. मग 7व्या स्थानावर म्हणजे ह्यांच्या दोघांच्या मध्ये किती आहेत मुलं आहेत? 6 आहेत. ठीक आहे, अजय 7वा आहे. ठीक आहे, अजयच्या डावीकडे 12व्या क्रमांकावर राकेश आहे. मग अजयच्या डावीकडे म्हणजे ह्या बाजूला अजयच्या, मग हे 6, हे 7, ठीक आहे, 7 7 झाले, मग राहिले किती? 5. मग अमरपासून कितव्या स्थानावर? 5व्या. कोण आहे? राकेश. ठीक आहे, राकेश उभा आहे. तर त्या रांगेत कमीत कमी किती मुलं आहेत? जर आता आपण जर पकडलं तर अमरपासून हा कितवा? अजय 7वा आहे. ठीक आहे, तर मला सांगा इथं राकेश अमरपासून डाव्या हाताला 5वा आणि अमरपासून अजय उजव्या हाताला 7वा. आपण अजय जर शेवटचा पकडला, उजव्या हाताचा, तर डाव्याला पण किती येतील? मॅक्सिमम 7च येतील, मॅक्सिमम 7च येतील. तर 7 आणि 7 14 आणि अमर कितवा येईल? 15वा. पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. ठीक आहे, पुढील प्रश्न बघूया. बघा प्रश्न वाचून घ्या. आता 25 मुलांच्या रांगेत उमेशचा डावीकडून 18वा, उमेशचा डावीकडून 18वा, हा उमेश याचा डावीकडून 18वा व महेशचा उजवीकडून 16वा, महेशचा इकडून 16वा. आता महेश कुठे तो आपण सांगू शकतो का एक्झॅक्ट? 25 मुलं आहेत, हो सांगू शकतोय. तर बघा महेशचा उजवीकडून 16वा, मग महेशचाच नंबर काढूया आपण डावीकडून. तर 25 वजा किती होईल? 25 वजा 16 किती आलं? 9. 9 अधिक 1 10. म्हणजेच महेशचा डावीकडून कितवा नंबर आहे? तर तो आहे 10वा. आणि ह्या दोघांच्या मध्ये किती मुलं आहेत बघा, 18 आणि 10च्या मध्ये किती मुलं येतील? तर कसं करावं लागेल? 18 वजा 11, कारण की 10 नाही पकडून जमणार आपल्याला. तर उत्तर येईल 7. पर्याय क्रमांक 2. 3चं उत्तर काय येईल? 2. आता हे असं का केलं तर बघा लक्ष द्या की 10 ते 18च्या मध्ये काय येईल? 11, 12, 13, 14, 15, 16, 17. हे किती जण आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7. तर हे 7 जण आहेत. ठीक आहे, वजाबाकी करताना नाही कळलं तर असं काढा, पण उत्तर तर निघतं. ठीक आहे, पुढे बघा, एका रांगेत अभिरामच्या पुढे 24 जण आहेत व मागे 15 जण आहेत. तर हा असा आपण अभिराम पकडूया.
त्याच्या पुढे 24 आहेत आणि मागे 15 आहेत. मग 24 आणि 15 39 आणि अभिराम कितवा 40वा. मग टोटल किती मुलांची रांग आहे तर 40 मुलांची रांग आहे. तर 35व्या स्थानावर उभे असलेल्या 35 वर कुठे केतकी, एकूण किती आहेत 40 आहेत. एकूण किती आहेत 40 आहेत. तर केतकीच्या मागं किती असेल 36, 37, 38, 39, 40. किती जण आहेत हे 5 जण आहेत. पर्याय 3 4चं उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. एका रांगेत बघा लाल, निळी, पांढरी, हिरवी व पिवळी या रंगाच्या क्रमाने खुर्च्या मांडल्या आहेत. तर पुढीलपैकी कोणत्या क्रमांकाची खुर्ची हिरव्या रंगाची नसेल? तर बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता आपल्याला फक्त हिरवीकडे फोकस द्यायचा आहे. तर इथं किती वाढ झाली 5ची. मग 4मध्ये 5ची ॲड झाली 9, 9मध्ये पण 5ची ॲड करा, 5 ॲड करा 14, 19, 24, 29, 29मध्ये परत 5 ॲड केले 34. बघा इथं मोठ्यात मोठा नंबर 39 आहे. ठीक आहे, म्हणजे हिरवा क्रमांकाच्या खुर्च्यांचा नंबर काय येईल 4, 9, 14, 19, 24, 29, 34, 39. तर रंगाची नसेल म्हणलंय. तर बघा 24वी खुर्ची हिरव्या रंगाची आहे. ठीक आहे, 39वी पण खुर्ची हिरव्या रंगाची आहे, म्हणजे उत्तर काय येईल 32 आणि 17. पर्याय 2 व 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. एका रांगेत हेमंतच्या मागे 10 व्यक्ती सोडून 12 व्यक्ती आहेत. आता हा हेमंतच्या मागे 10 व्यक्ती सोडून 12 व्यक्ती आहेत, म्हणजे 22 व्यक्ती आहेत. आणि हेमंतच्या पुढे 12 व्यक्ती सोडून 10 व्यक्ती आहेत, म्हणजे पुढे पण 22 व्यक्ती आहेत, म्हणजे 22 आणि 22 44 आणि हेमंत 45वा, म्हणजे टोटल त्या रांगेमध्ये 45 व्यक्ती आहेत. तर मागून 33व्या, म्हणजे पाठीमागून 33 आहे. उभ्या असलेल्या स्थानावर कृतिकाचा रांगेतील क्रमांक किती? आता पाठीमागून कितवा क्रमांक आहे 33वा. तर ह्याच्यातून 45 मधून 33 गेलं 12, म्हणजे कृतिकाच्या पाठीमागे 12 व्यक्ती आहेत. कृतिका सोडून किती जण आहेत 12, कृतिकाच्या पुढे 12 जण आहेत. मग कृतिकाचा नंबर किती येईल 12 अधिक 1 13. <coughs> 6चं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न बघा, पटांगणात कवायतीसाठी जमलेली मुले उभ्या व आडव्या रांगा करून उभे आहेत. प्रत्येक आडव्या रांगेत मध्यभागी एक मुलगा आहे.
आता तर प्रत्येक रांगेतील मुलांची संख्या आणि एकूण रांगांची संख्या समान आहे, तर कवायतीसाठी एकूण किती मुले जमलेली आहेत? आता इथं प्रश्नाचं उत्तर कुठं निघतंय बघा, मध्यभागी एक मुलगा उभा आहे, मध्यभागी काय आहे? एक मुलगा. मग इथं जर 64 म्हणलं तर 8 बाय 8च्या रांगा होतील, इथं 10 बाय 10च्या, इथं 12 बाय 12च्या आणि इथं 9 बाय 9च्या. ठीक आहे. आता 8 बाय 8च्या जर रांगा केल्या, ठीक आहे, अशा 1 2 3 4 5 6 7 8, तर मध्यभागी कोणच येत नाही, मध्यभागी कोण येतच नाही. जर आपण त्याच रांगा 9 विद्यार्थ्यांच्या केल्या तर मध्यभागी हा आला. ठीक आहे, म्हणजे इकडं किती राहील, इकडं किती उजव्या हाताला त्याचे किती असतील? चौघ असतील. डाव्या हाताला किती असतील? चौघ असतील. वरती चौघ, खाली चौघ. म्हणजेच संख्या कशी पाहिजे? विषम पाहिजे, विषम संख्येचा वर्ग पाहिजे. म्हणजेच उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 4. पुढे बघा, दर 18 मीटर अंतरावर एक याप्रमाणे एका रांगेत 86 झाडे लावली. तर पहिल्या झाडापासून आता 1 2 3 4, आपण समजा 4 झाडं लावली तर किती अंतर आहेत? 3च अंतर आहेत. किती अंतर आहेत? 3 अंतर आहेत. समजा आपण 5 झाडं लावली, 1 2 3 4, किती अंतर आले मध्ये? 4. मग इथं किती लावले झाडं? 86. मग किती अंतर असतील? 1 कमी, 85. मग एका झाडा दोन झाडाच्या मध्ये किती अंतर आहे? 18 मीटर. 85 आणि 18चा जर गुणाकार केला तर 1530 मीटर येईल. 1530 मीटर आणि 153 डेकामीटर. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 3 व 4. एक उभ्या रांगेचे 5 समान भाग केले. मागून दुसऱ्या भागात मध्यभागी असलेल्या व्यंकटच्या पुढे 31 जण आहेत व मागे 13 जण आहेत. कसे भाग आहेत? 5 भाग आहेत बघा, 1 2 3 4 आणि 5. मागून 31व्या मागून दुसऱ्या भागात म्हणजे ह्या भागात आहे, दुसऱ्या भागात मध्यभाग आहे. मध्यभागी कोण आहे? व्यंकट. व्यंकट. ठीक आहे. व्यंकटच्या पुढे 31 जण आहेत, म्हणजे व्यंकटचा 32वा क्रमांक आहे. व्यंकटचा क्रमांक किती आहे? 32वा. आणि मागे 13, म्हणजे व्यंकट सोडून 13, म्हणजे टोटल लाईनमध्ये किती मुलं आहेत? तर 45 मुलं आहेत. ठीक आहे. सूरज रांगेच्या पुढून दुसऱ्या भागात मध्यभागी आहे, म्हणजे सूरज इथं आहे, सूरज येथे आहे. 9 9चे ग्रुप आहेत हे, कारण की 45 जण आहेत, 5 5 मध्ये डिवाइड केलेत, तर 9 अधिक 5 14. तर सूरजचा नंबर कितवा येईल? सूरजचा नंबर येईल 9 अधिक 5 14. ठीक आहे. तर व्यंकट आणि सूरज यांच्या दरम्यान किती मुले उभे आहेत? तर 32 मधून 14 वजा केलं किती आला? 18. तर 32वा कोण आहे? व्यंकटपासून 18वा कोण आहे? सूरज आहे. किंवा सूरजपासून व्यंकट कितवा आहे? 18वा आहे. त्यांच्यामध्ये किती मुलं असतील? तर 18 वजा 1 17 मुलं असतील. ठीक आहे, 9चं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 1. 10 बघूया. एका रांगेतील एकूण 18 व्यक्तींना वर्तुळाकार परिघावर समान अंतरावर उभे केले. या वर्तुळाचे दोन दोन भागात वर्तुळ काय केलंय? दोन भागात तुकडे केल्यावर प्रत्येक अर्धवर्तुळात मध्यभागी असलेल्या व्यक्तीचे स्थान काय असेल? बघा, एक असा वर्तुळ आहे, ठीक आहे, एकूण किती आहेत? 18 जण आहेत. हा अर्धवर्तुळ केला म्हणजे ह्या भागात किती आले? 9 जण. ह्या भागात किती आले? 9 जण. मग इथं कितवा येईल बघा, 1 2 3 4 5वा येईल, 6 7 8 आणि हा येईल 9वा. मध्यभागी कितवा येईल? 5वा. 10चं उत्तर येईल 2. एका रांगेच्या मध्यभागी असलेल्या दोन लगतच्या व्यक्तींच्या क्रमांकाची बेरीज 23 आहे. तर त्या रांगेत एकूण किती व्यक्ती आहेत? मधल्या दोन व्यक्तींचे नंबर दिलेत, ठीक आहे, मधल्या दोन व्यक्तींचे त्यांची बेरीज किती आहे? 23. तर बघा, पहिलाच ज्यावेळेस आपण सुरुवात केली होती लेक्चरची त्यावेळेसच आपण सांगितलं होतं की 23 कुणाची बेरीज असते? 11 आणि 12ची. लगतच्या दोन संख्या कोणत्या आहेत? 11 आणि 12. म्हणजे 11 आणि 12 हे मधले दोघं आहेत. मग 11च्या आधी किती जण आहेत? 10. आणि 12च्या नंतर पण किती जण असणार आहेत? 10. हे 10 आणि 10 20 आणि हे दोघं 22. एकूण किती माणसं असतील लाईनमध्ये? 22 असतील. 11चं उत्तर येईल 2. प्रश्न क्रमांक 12. एका रांगेतील व्यक्तींना एका चौरसाच्या चार बाजूंवर समान अंतरावर उभे केले. असा चौरस घ्या, ठीक आहे. आता चौरस ज्यावेळेस येईल त्यावेळेस उत्तर आपलं वर्गसंख्याच येतं, ठीक आहे. वर्गसंख्या एकच आहे, पर्याय 3, ठीक आहे. आता आपण उत्तर बघूया, आपण शोधूया. चला, चौरसाच्या चार बाजूंवर समान अंतरावर उभा केले या मांडणीत रांगेतील पहिल्या व नवव्या स्थानावरील व्यक्ती चौरसाच्या एका कर्णावर आहेत. म्हणजे हिथून असा कर्ण घेतला तर 1 हिथं आहे, 9 हिथं आहे, म्हणजे हिथं कितवा आहे? 5वा दिलाय बघा त्यांनी, 5वा. आणि हिथं तर 5व्या व 13व्या स्थानावरील व्यक्ती दुसऱ्या कर्णाच्या टोकावर आहेत. तर ह्यांच्यामध्ये किती जण आहेत बघा, 1 आणि 5 मध्ये 1 2 3 4 चौघ आहेत. मग 13 नंतर किती येईल? 13 हा 13वा, इथं 14, इथं 15, इथं 16. मध्ये किती लोक येतील? 1 नंतर 2, 3, 4 आणि मग 5, म्हणजे तीन तीनच लोक आहेत ह्या रेषांवर. ठीक आहे, आणि कोपऱ्याला 4. तर उत्तर काय येईल बघा, 16. किती व्यक्ती असतील? 16. पर्याय 3 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 13. 13मध्ये 2 प्रश्न आहेत, 13 व 14. हा 2020 आलेला प्रश्न आहे. तर चला सोडूया. सूचना, आता एका वर्तुळाकार मैदानावर कडेने अ ब क ड ई फ ग ज ही 8 मुले समानांतरावर आत तोंडे करून उभे आहेत. त्यात अ च्या आता 8 कसे काढायचे बघा, हे असे, हां, हे झाले 8 जण. ठीक आहे, हे वर्तुळाकार बसलेले आहेत. अ च्या उजव्या बाजूला लगत ड आहे. अ इथं पकडला तर इथं काय येईल? ड येईल उजव्या हाताला. आणि अ च्या उजव्या बाजूला लगत ड असून समोर ड नाही, ई उभा आहे, हा ई आहे, हा ई उभा आहे. ठीक आहे, ब हा ज च्या उजव्या बाजूला लगत असून तो ग च्या समोर आहे. आता ह्यांची लोकेशन आपल्याला लगेच सांगता येत नाही. क च्या समोर ड आहे आणि ड कुठं आहे? दक्षिणेला उभा आहे. ड कुठं? हा दक्षिणेला आहे, हा दक्षिणला, तर दक्षिणच्या ऑपोजिट हा काय येईल? उत्तर. मग दक्षिण आणि उत्तर, दक्षिणच्या उजव्या हाताला कोणती दिशा येईल बघा, ही येईल पूर्व, ही येईल पश्चिम. ठीक आहे, ही येईल पूर्व, ही पश्चिम. मग आता आपण पूर्व आणि दक्षिणच्या मध्ये कोणती दिशा असते? आग्नेय, इथं येईल नैऋत्य, इथं येईल वायव्य आणि इथं येईल ईशान्य. बरोबर. तर हे असं आलेलं आहे. आता पुढे बघा, ब हा ज च्या उजव्या बाजूला लगत असून ग च्या समोर आहे. क च्या समोर दक्षिणेला ड उभा आहे, पण ड च्या शेजारी फ नाही. ड च्या शेजारी फ नाही म्हणजे अ म्हणजे हिथं फ नाही, ह्या ठिकाणी फ येत नाही. आणि जी दोघं आहेत उरलेली, जी दोघं उरलेली आहेत ती जवळजवळ आहेत, म्हणजे ब ज च्या उजव्या बाजूला आहे, म्हणजे ब हिथं येईल, ज हिथं येईल. आणि जो फ आहे तो फ कुठं येईल? तो फ हिथं येईल. आणि ब च्या ऑपोजिट कोण येईल? ग. ज दिलेलंच आहे, ग च्या समोर आहे. तर ज च्या समोरची दिशा कोणती? ज च्या समोरची दिशा आहे वायव्य, पर्याय 4. ठीक आहे. आणि पुढचं बघा, पूर्व दिशेला कोण उभा आहे? तर पूर्व दिशेला उभा आहे ब.
पर्याय 2. तर 13चं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4 व 14चं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 15, मुलांच्या एका रांगेची अर्धवर्तुळाकार रचना केली. याच वक्र परिघावर काढून घेऊया. ह्या वक्र परिघावर मध्यभागी 11व्या स्थानावर, इथं 11व्या स्थानावर मुलगा येतो, 11व्या स्थानावरील मुलगा येतो. अर्धवर्तुळाच्या व्यासावर 6 मुले आहेत, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे इथं किती आले? 1 2 3 4. मग इकडं पण किती असेल? 1 2 3 4, 11 12 13 14 आणि 15. तर आपल्याला काय म्हणलंय, तर एकूण किती मुले या रचनेत उभे आहेत, तर ते किती आहेत? 15 मुले उभे आहेत. प्रश्न क्रमांक 16, 30 बाय 21. बघा काढून घेऊया, हे 30 हे 21. 30 बाय 21 मीटर क्षेत्रफळ असलेल्या एका मैदानाच्या बाजूनं प्रत्येकी 3 मीटर अंतरावर मुले उभे आहेत. मग इथं एक मुलगा आहे समजा, आपण कोपऱ्यांना नावं देऊ A B C D, ही मुलं आहेत. ही टोटल लेंथ किती झाली? 30 झाली. ठीक आहे, टोटल लेंथ किती झाली? 30. 30 भागिले 3 किती आलं? 10. ठीक आहे, पण पहिला विद्यार्थी आपण हे करतोय म्हणजे टोटल ह्या लाईनवर किती मुलं उभारतील? ए पासून बी पर्यंत 11, म्हणजे मध्ये किती येतील? 1 2 3 4 5 6 7 8 9, मध्ये 9 मुलं येतील. ठीक आहे, आता उभी लाईन 21ची आहे, 21ला जर 3ने भागलं तर किती आलं? 7. 7 आलं, 7 मध्ये 1 मिसळा 8, म्हणजे 1 2 3 4 5 6. मग ए ते बी किती मुलं झाली टोटल? ही ह्या लाईनवर 11 झाली. पण आपण काय करूया की मधलीच मुलं पकडूया, 1 2 3 4 5 6 7 8 9. हिथं 9 तर हिथं पण 9, ह्या खालच्या लाईनवर हिथं पण 9 येतील. 9 9 18, हिथं किती? 6 अधिक 6 12 आणि 4 कोपऱ्याचे 4, 18 आणि 12 30 आणि 4 कोपऱ्याचे 4, एकूण 34 मुलं उभा आहेत. किती मुले उभा आहेत? तर ते आहेत 34. म्हणजे पर्याय 3 चुकीचा आहे, पर्याय 4 करेक्ट आहे. ठीक आहे, आता मैदानाच्या रुंदीवर, आता हे जर चौरसाकृती असतं, चौरसाकृती तर उत्तर वर्गसंख्या आली असते, पण हे चौरसाकृती नाही, त्याच्यामुळे पर्याय 3 येणार नाही. आता मैदानाच्या रुंदीवर प्रत्येकी 6 मुले उभे आहेत. आता ही जी रुंदी आहे तिथं किती मुलं आहेत बघा, ही मध्ये 6 आहेत पण कोपऱ्यातले पण पकडावं लागतील ना, 6 2 8 मुलं उभं आहेत, तर हे चुकीचं आहे. आणि मैदानाच्या लांबीवर प्रत्येकी 11 मुलं उभे आहेत, तर हे करेक्ट येईल. उत्तर काय येईल? 2 व 4.
मोटारींच्या एका कारखान्यात एके दिवशी जेवढ्या मोटारी उभ्या आहेत रांगेत उभ्या आहेत तेवढ्याच मोटारींच्या रांगा आहेत. प्रत्येक मोटारीसाठी 2 म्हणजे 1250 ला 2 ने भागलं तर एकूण मोटारींची संख्या आली 625. ठीक आहे, 625 मोटारींची संख्या आली आणि 625 च्या किती रांगा होतील तर त्याला आपल्याला वर्गमूळ काढावं लागेल ह्याचं 625चं, म्हणजे 25 उभ्या रांगा 25 आडव्या रांगा आहेत. ठीक आहे, तर एका रांगेत 25 मोटारी आहेत, हे करेक्ट येईल, पहिलं चुकेल, बरोबर. आणि जी मोटार आहे ती जर 2 चाके असती, समजा ही 2 चाके असते तर 1250 पर्याय आला असता, पण तसा नाही आहे. म्हणजे ही मोटार किती चाके तर 4 चाके. 625ला जर 4ने गुणलं तर उत्तर येईल 2500, पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. आता एका रांगेत मध्यभागी 19व्या क्रमांकावर अक्षय उभा आहे, मध्यभागी आहे 19व्या क्रमांकावर अक्षय. ठीक आहे, म्हणजे अक्षयच्या हा 19व्या वरती 18 जण आहेत, खाली 18 जण आहेत, 18 आणि 18 36, टोटल किती मुलं आली 37. एकूण किती मुलं आहेत रांगेत 37. शेवटचे 8 विद्यार्थी निघून गेले, ह्याच्यातून 8 गेले म्हणजे राहिले किती आता रांगेत 29. तर सुरुवातीपासून 9व्या क्रमांकावर, म्हणजे सुरुवातीपासून 9व्या क्रमांकावर कोण आहे? प्रसन्न. प्रसन्नाचा क्रमांक किती असेल, तो किती असेल, कसा काढायचा? 29 वजा 9 20, 20 अधिक 1 21वा क्रमांक असेल. तर 18चं उत्तर काय येईल तर ते येईल पर्याय क्रमांक 4. 2021चा प्रश्न आहे. हे इम्पॉर्टंट प्रश्न आहेत बघा, असेच प्रश्न पेपरला येतात. तर हा 2024चा प्रश्न आहे की जो आपण सोडून दिलेला आहे, तर याचं उत्तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ठीक आहे, आणि आजच्या लेक्चरचा हा शेवटचा प्रश्न. तर ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लवकरच आपण एक व्हिडिओ घेऊन येतोय ज्यामध्ये स्कॉलरशिपच्या पेपरच्या 3 ते 4 दिवस आधी आपण काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टीची रिव्हिजन केली पाहिजे, काय वाचलं पाहिजे, काय नाही वाचलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, पेपरच्या दिवशी आपण कशी तयारी केली पाहिजे, तर त्यावरही आपण आज ते उद्यामध्ये व्हिडिओ बनवत आहोत. तर ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही जे स्कॉलरशिप करत आहेत त्यांना शेअर करा. तर हा शेवटचा प्रश्न, ह्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजलं नाही तर तसंही सांगा, आपण तो प्रश्न सोडवून देऊ पुढच्या लेक्चरमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद, भेटूयात.